नमस्कार. आता पाहूया तूळ राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आत्तापर्यंत आपण इतरांचा, मित्रमंडळींचा, बरोबरच्या सगळ्यांचा विचार करत आयुष्य घालवत होता. या वर्षी तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी विशेष मेहनत घेण्यास सुरुवात करणार आहात. काहीतरी नवीन शिक्षण म्हणा किंवा काही प्रमोशनसाठी आपण आतापर्यंत प्रयत्न करत नव्हता ते कराल. अशा प्रकारचे चांगले योग दिसून येतात. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही आरोग्याकडे लक्ष देणार आहात. तुमची दिनचर्या नीट बसवाल. योग्य वेळी उठणे, व्यायाम करणे, वेळेवर आणि योग्य खाणे या गोष्टी कराल. जानेवारी ते एप्रिल दरम्यान थोडासा बी पीचा त्रास होऊ शकतो. थोडासा डोळ्याचा त्रास दिसतोय किंवा थोडेफार गॅसेस वगैरे असे छोटे छोटे काहीतरी त्रास होऊ शकतात. पण आपण जी दिनचर्या आपली बदललेली आहे ना, त्यामुळे हा आजार किंवा ह्यामुळे त्या आधीचाही जुना आजार पूर्णपणे बरा होणार आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष तूळ राशीला केलेल्या मेहनतीचं फळ देणारं आहे. एकाच वेळी दोन ठिकाणाहून उत्पन्न मिळण्याचे योग दिसून येत आहेत. कोणाचे मोठे इन्कम सोर्स वाढणार आहेत तर कोणाचे छोटे इन्कम सोर्स वाढणार आहेत. नवीन इन्व्हेस्टमेंट कराल आणि त्यातून देखील चांगले उत्पन्न मिळेल. कामाच्या ठिकाणी याआधी तुम्ही कोणत्या स्पर्धेत भाग घेतला असेल तर बक्षीस मिळू शकतं. तुम्ही जर खेळाडू असाल तर परदेशी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. राजकारणात असाल तर मोठे पद मिळेल आणि नसाल तर राजकारणात जाण्याची इच्छा होईल आणि त्याप्रमाणे प्रवेश देखील होईल. छोटं पद मिळेल आणि लवकरच पुढे जाल. आपलं एखादं वडिलोपार्जित घर असेल ना तर ते तुम्ही रिनोव्हेट कराल आणि छान करून रेंटनी द्याल आणि त्यातून तुमचं उत्पन्न सुरू होईल. जमिनीसंदर्भात काही समस्या असतील तर त्या सर्व आता सुटणार आहेत. इतके वर्ष अडकलेले प्रमोशन यावर्षी मिळण्याचे योग दिसून येत आहेत. जानेवारीपासूनच नोकरीमध्ये प्रगती दिसून येईल. तुमचा परफॉर्मन्स अतिशय उत्तम राहणार आहे. तुमचे बॉस तुमच्या कामाने इम्प्रेस होतील. तुमच्या प्रगतीला बरोबरचे लोक मात्र थोडे आडवे येण्याची शक्यता आहे. चुकीचे सल्ले देतील, काहीतरी मिसगाईड करतील, म्हणजे बॉसला काय आवडेल नाही आवडेल असं उगाचच सांगत बसतील. पण सगळ्यांचे सल्ले हे तुम्ही कानाआड करून टाका आणि आपल्या मनाला जे योग्य वाटेल तेच करा. दोन हजार चोवीसमध्ये पती पत्नीचं नातं हे खूप छान राहणार आहे. जोडीदारामुळे तुम्हाला काहीतरी फायदा होऊ शकतो, म्हणजे वाहन, घर अशा प्रकारचा काहीतरी फायदा होऊ शकतो. जोडीदाराबरोबर काहीतरी नवीन शिकण्याचे योग तुमचे दिसून येत आहेत. ज्यांना अपत्य नसेल त्यांना अपत्य प्राप्तीचे योग आहेत. दोन हजार चोवीसमध्ये तूळ राशीच्या लोकांना परदेश प्रवासाचे योग दिसून येत आहेत.
यावर्षी तुम्ही काहीतरी इन्व्हेस्टमेंट कराल असं दिसून येते. म्हणजे सोने चांदी म्हणजे मौल्यवान गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट कराल असं दिसून येते. पन्नासपेक्षा जास्ती वयाच्या व्यक्ती कोणत्या तरी पंथाची दीक्षा घेण्याचे योग दिसून येत आहेत. व्यापारी लोकांना यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये फायदा हा चारपट होणार आहे. ते लोक नवीन इन्व्हेस्टमेंट करतील किंवा नवीन दुकान सुरू करतील किंवा जुन्या दुकानाचं रिनोव्हेशन देखील करतील.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार चोवीसचं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या जर निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. हं? तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.